छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
फुलंब्री तालुक्यातील चिंचोली नकीब येथील स्वामी विवेकानंद माध्यमिक विद्यालय येथे पोलीस स्थापना दिनानिमित्त पिशोर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री देविदास वाघमोडे यांनी विद्यार्थ्यांना पुढील भवितव्य कसं घडवायचं आणि त्यासाठी स्पर्धा परीक्षांची तयारी कशी करायची यासाठी बहुमोलाचं मार्गदर्शन केलं आहे. तसेच आजचे विद्यार्थी हे उद्याच्या देशाचे भविष्य आहे, अभ्यास केल्याशिवाय यश मिळत नाही असं त्यांनी विद्यार्थ्यांना संबोधित केलं आहे. आणि विद्यार्थी विद्यार्थिनींनी या शाळेत जाता येता रस्त्याने काही त्रास झाल्यास लगेच पोलीस स्टेशन येथे संपर्क साधावा असं आवाहन त्यांनी केले. यावेळी पोलीस कर्मचारी श्री रामचंद्र नागलोद साहेब, श्री विलास सोनवणे, गजानन कराडे, शाळेचे मुख्याध्यापक संतोष बडक, श्री कृष्णा फलके, अशोक पवार, नितीन जंगले, योगेश्वर मोरे, किशोर घुसिंगे, भगवान जाधव, अण्णा जाधव, अनिल देहाडे इत्यादी शिक्षक कर्मचारी उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी भगवान जाधव, छत्रपती संभाजीनगर, फुलंब्री.